गेला मित्रांनो, त्यावेळेस तो आग्र्याचं हे लिहून ठेवलेलं आहे त्यांनी. तो काय म्हणतो, तो मी औरंगजेब गेला सतराशे पाच ला, सतराशे सात ला गेला, तर सतराशे पाच ला त्यांनी त्याचं will लिहून ठेवलंय, मृत्यूपत्र. त्यामध्ये तो काय लिहितो, आता ते आहे फारसीमध्ये, पण आता इंग्रजीत उपलब्ध आहे, तर मी मराठी कन्व्हर्जन करून सांगतो तुम्हाला की the important pillar of any administration, व्यवस्थापनाचा सर्वात महत्त्वाचा खांब कोणता? That the leader should ought to know what is happening in and around him. नेतृत्वाला माहिती पाहिजे त्याच्या आजूबाजूला काय चाललंय, त्याची इत्यंभूत माहिती त्या नेतृत्वाला असलीच पाहिजे. A moment slaps on it, एका क्षणाची दिरंगाई, एका क्षणाचा हलगर्जीपणा, and this rise to the shame and embarrassment. त्यामुळे तुमच्या पदरी अशी लाज पडते की तुम्ही कधी विसरू शकत नाही. अ क्रुकेड शिवा, क्रुकेड म्हणजे धूर्त. A crooked Shiva could manage to escape because of over compliances. आमच्याच गलथान कारभारामुळे शिवा आमच्या हातून पळून गेला. कधी? सोळाशे सहासष्ट ला. आणि ह्याला आठवतंय कधी? सतराशे पाच ला. चाळीस वर्षानंतर त्याला आठवतंय की त्या शिवाला मी आग्र्यातनं जिवंत का जाऊन दिलं. A crooked Shiva could manage to escape because of over complacency, and then this entire ordeal argues against Marathas has happened, has conquered till the end of my life. त्याच्यानंतर का जो काय खडतर प्रवास, त्रास, वनवास मला भोगावा लागला, त्यासाठी फक्त आणि फक्त हे शिवाजी, हे मराठे जबाबदार आहेत, मराठे जबाबदार आहेत. त्याला मरताना आपण मराठ्याला आठवतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि हा औरंगजेब जेव्हा मरताना आपल्याला ह्या आग्रा घटनेचं आज तिथं आपल्याला आठवण करून देतोय, त्यासाठी ही आपल्यासाठी खूप पुण्य आणि पवित्र विषय आहे. त्यासाठी पुन्हा एकदा मी एक एवढंच सांगेन, कविराज भूषणांची दोन काव्यात सांगतो की शिवाजी महाराज नसते तर काय झालं असतं. यशवंतराव चव्हाण म्हणतात की शिवाजी महाराज नसते तर पाकिस्तानच्या सीमा तुमच्या उंबरठ्यापर्यंत आल्या असत्या. याचं उत्तर उदाहरण आहे ना, आमच्या कवी भूषणने साडेतीनशे वर्षापूर्वी लिहून ठेवलेली आहे. ते सांगतात, ते देवल गिरावते फिरावते निशाणी आली, ऐसे समय राव राणे सभी गए लक्की, गौरा गणपति आप औरंग को देखत आप अपने मुकाम पर मार गए दक्की, पीरा पैगंबरा दिगंबरा दिखाई दे, सिद्ध की सिद्धाई नहीं रही बात रब की, काशी की कला गई मथुरा मस्जिद भई, अगर शिवाजी ना हो तो सुन्नत होती सबकी, सुन्नत होती सबकी. हे शिवाजी महाराजांचं
छत्रपती शिवाजी महाराज की.
या काव्याचं तोड पण त्यांनी दिलेलं आहे. आमचे शिवाजी महाराज काय की वेद राखे विनीत पुराण प्रसिद्ध राखो, राम नाम राखो आती रसना सुधारणे. अरे हिंदू की चोटी राखी है, रोटी राखी है सिपाहों की, गले में जनेऊ राखो है, माला राखी है दर में, मीडी राखे मंगोल मरोड़ी राखे पातशाह बैरी किसी राखो वरदान राखो घर में, राजन की हद राखी तेग बल शिवराय, देव राखे देवल स्वधर्म राखो धर्मे. ये हमारे छत्रपती शिवराय, ये हमारे छत्रपती शिवराय.
त्याचा अर्थ असा आहे की वेद राखे विदित पुराण प्रसिद्ध राखो. वेदांचं रक्षण, ग्रंथांचं रक्षण, पुराणांचं रक्षण ह्या जगात, ह्या भारतात जर कोणी केलं असेल तर ते एकमेव माझ्या राजांनी केलेलं आहे. तुमच्या मुखातलं जय श्रीराम हे नाव जे आहे ना, ते फक्त माझ्या राजामुळे आज जिवंत आहे. तुमच्या घरातला जो स्वधर्म उभा आहे, जी गायांची तुम्ही आज सेवा करू शकताय, ज्या तुळशीची तुम्ही पूजा करू शकता, जे मंगळसूत्र घालून तुम्ही कुंकू लावू शकता, हे स्वधर्म पाळायचं कामही माझ्या राजामुळे झालेलं आहे. आणि एवढंच नव्हे, हे सर्व त्यांनी आपल्या तलवारीच्या जोरावर, शक्तीच्या जोरावर केलेलं आहे. आणि पुढे जाऊन ते सांगतात, देवळातले देव सुद्धा आज माझ्या राजामुळं आज सुरक्षित आहे. म्हणून राजा माझा हा सगळ्यांपेक्षा जास्त पूजनीय आहे. एवढंच बोलतो मी आणि पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि आई जिजाऊंच्या चरणी आपल्या सर्वांसाठी एक मागणं मागतो की व्यापारी न जहाज के, न राजा भयो राज के, अरे भिकारी हमें कीजिए महाराज शिवराज के, महाराज शिवराज के. जय शिवराय.
धन्यवाद. राहुलजी नलावडे उर्फ रायबा यांची जी ओळख जी आहे ती पुण्यनगरीमध्ये तुम्ही आता बघितलं असेल, आपण मी सुरुवातीलाच म्हटलं मोटिवेशनल स्पीकर, म्हणजे एकदा बोलायला लागलं की म्हणजे छत्रपती शिवरायांची तलवार जशी होती तसं आपली वाणी घवघवीत होती. आणि हे आता काळाची गरज आहे खरं तरुणांना. फक्त किल्ल्यावर जाऊन इन्स्टाचे रील करणं हे न करता तिथली प्रेरणा, तिथली ऊर्जा घेणं हे किती महत्वाचं आहे हे रायबा यांनी आपल्याला सांगितले. यानंतर मी.
किशोरजी, महानगरपालिकेचे जगताप सर, आत्ताच ज्या व्याख्यात्यांनी रायबा यांनी जे व्याख्यान दिलं छत्रपती शिवाजी महाराजांवरती.